झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तिकडून घर उघडे बरं.
बोला. लाईन गेलती आपली मला, त्याच्यामुळे लाईव्ह कट झालती. आता लाईन आली, आपण आता चालू केलेली लाईव्ह. बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. दादा पाले नमस्कार, राम राम हो भाऊ, राम राम. झालं का जेवण भाऊ? दादा आप्पा, झालं का जेवण? बोला भाऊ, काय केलं मळ्यामध्ये आज काम? बॅटरी घ्या, बॅटरी भाऊ, लाईन गेली.
इथली बॅटरी
बोला
आमची कोणाला लागते.
भाऊ, जेवण झालं तुमचं? झालं का भाऊ? बोला भाऊ, लाईन गेली भाऊ. आली लाईन, आली लाईन आली भाऊ.
आपल्याजवळ इथे एक बॅटरी बाबा.
ते ना
बोला. राम राम हो भाऊ, राम राम.
ठेवून दिली ना तू?
नाही.
पाकेट घालून ठेवून दिली ना?
याच्यात.
झालं का जेवण सगळ्यांचं? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला. हो, घरी आहे भाऊ, मी घरी आहे घरी. झालं का सगळ्यांचं जेवण? बोला.
योगेश भाऊ एकच नंबर. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. बोला शेतकऱ्यासंग दोन दोन शब्द गोडीचे बोला. लाईक करा. वरती तिघ जण आलेले. आई बाबाची तब्येत कशी? चांगली बा त्यांची भाऊ, चांगली चांगली. आई बाबाची तब्येत चांगली आहे. तुमच्या तब्येती कशा आहे? ताईची तब्येत कशी आहे? तुमची कशी आहे? सुनील भाऊ आले. राम राम हो भाऊ. लाईव्ह मध्ये स्वागत सर्वांचं. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. काय चाललं भाऊ? झालं का भाऊ? सुनील भाऊ जेवण झालं का तुमचं? एकदम ठीक आहे. धन्यवाद भाऊ. झालं का जेवण भाऊ? बर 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 बर. जेवण झालं का? कपाशी चांगली भाऊ आमची, खूप छान आहे कपाशी. तुमची? घरी भाऊ आम्ही. सुनील भाऊ आम्ही घरी आहे. काय चाललं भाऊ? काय नाही. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं, त्याच्यामुळं लाईव्ह घेतली. टाईम होता, गावाला जायला होतो दोन तीन दिवस, त्याच्यामुळे. जेवण झालं का सगळ्यांचं? म्हणतात भाऊ सगळ्यांचं जेवण झालं भाऊ. नऊ वाजून गेले. बोला. वरती तिघ जण आहे. लाईक एकच आलेली आहे. तिघ जण बोलायला लागलेत. शेतकऱ्याला सपोर्ट करा, चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा त्यांच्या. बोला काय चाललं सुनील भाऊ, दादा आप्पा, माझे भाऊ आलेले, त्यांचं एक स्वागत. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. दोन लाईक आलेले आहे. बोला. बर बर सुनील भाऊन लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
चांगलं चाललं भाऊ चॅनलची, चाललं वजे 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 चॅनल. तुमचं कसं चाललं चॅनल? तुम्ही दोन मस्त ब्लॉग बनवले. मक्कामध्ये चांगलंच पाणी गेलं भाऊ तुमच्या मक्कामध्ये, चांगलंच पाणी गेलं. जी कापायची राहिली तिचे तर पाणी गेलं. बंदी कापली का भाऊ तुम्ही मक्का? हो भाऊ, सुनील भाऊ, शेतकऱ्याची लय परिस्थिती अवघड आहे हो. हो ना भाऊ, काय आता जे येते बरं आहे. चारा भिजला मारण्याचा तुमचा. वरती चार सदस्य आलेले, लाईक दोन आलेले. बोला शेतकऱ्या संघ, चॅनलला सबस्क्राईब करा. आपला नऊचा टाइम राहणार आहे लाईव्हचा, सगळ्यांनी लाईव्हला यायचंय. ज्वारी खूप भिजली. हो ना भाऊ, ज्वारी खूप भिजली. काय आता पावसाच्या हातात आहे, आपल्या हातात नाही ना. बोला. दादा म्हणते सुनील दादा आलेले, त्यांचं स्वागत. धन्यवाद भाऊ. मग काय चाललं बाकी अजून सगळ्यांचं? बोला, बाकी काय चाललं काय नाही?
गाडी नाही त्याच्यात.
आमचं तुम्हाला घर दाखवतो बघा. हे असं घर आहे आमचं. फॅन लावलेला आहे आपण. बघा असं घर आहे आपलं.
बोला बोला, वरती दोघ जण आहे. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. नवीन सदस्य असतील त्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आमचे चांगले कॉमेडीचे व्हिडिओ, शेतकऱ्यावर बी व्हिडिओ आहे, सगळेजणांनी बघा. मग कोणाचं चॅनल असेल तर त्यांना कमेंट करा आमच्या व्हिडिओला, मग आम्ही तुमचा व्हिडिओ बघू, कमेंट करू, लाईक करू आणि सबस्क्राईब करू. आता दोनच मिनटं आपली लाईव्ह राहिलेली आहे, या लवकर फटाफट, मग आपली लाईव्ह संपणार आहे. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोडीचे बोला, गोड बोला. सुनील भाऊ, तुमचा पायातला वाटला चांगला व्हिडिओ. अच्छा, हो का भाऊ, वा खूप छान. बोला, एकच मिनटं लाईव्ह राहिलेली आपली आता, मग आपण लाईव्ह संपणार आहे आपली. सगळ्यांना भेटूया उद्या नऊ वाजता. जय जवान जय किसान. सगळ्यांना राम राम.